पहिला गणपती मोरया. बाप्पामुळे सगळं आहे, त्यामुळे मी पहिला इथे भेटलो आलो आहे. बाप्पाला दाखवायचं आहे, बाकी सगळं आपण तिकडे भेटू. तर जय गणेश. जे मागतो बाप्पा देतो सुखाने. बाप्पाकडे जे आहे त्याच्याकडे आहे सर्व काही. गणपती बाप्पा मोरया. आपण बाकी सगळं नंतर बोलू, पहिलं बाप्पासाठी आहे. आपण नंतर ते भेटू. पहिलं Bappa, please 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 please. आपण नंतर तिकडे, आपण नंतर तिकडे, please please.
Thank you.
Ganpati Bappa Morya.
ठीक आहे स्वप्नील, तिथे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिभकर धुंदर त्रिनयना रामाता वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल कामना मूर्ती. जय देव जय देव. मूर्ती गणपती बाप्पा.
अरे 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 अरे.